नमस्कार. तर या अष्टमी नवमीला तुम्ही या पद्धतीने मस्त मसालेदार हे चणे नक्कीच ट्राय करून बघा. तर कांदा लसूण न वापरता देखील मस्त असे मसालेदार हे चणे तयार होतात. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका कुकरमध्ये जे आपण चणे भिजवत घातले होते ना ते टाकून घ्यायचे. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मी इथे 1 ते 1.5 ग्लास हे पाणी टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये सोबतच मीठ टाकून घ्यायचं. मीठ यावेळी टाकलं ना तर चण्याच्या आतपर्यंत मस्त असं मिठाचं पाणी जातं आणि चणे असे फिके वाटत नाही. तर आता गॅसच्या फ्लेमवर 2 शिट्या मोठ्या गॅसवर, नंतर मग गॅस कमी करून 8 ते 10 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर दुसरीकडे आपण पीठ देखील मळून घेणार आहे. यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सोबतच रवा टाकून घेतला, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून असा घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पुरीसाठी ना पीठ आहे ना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे. तर हे जे आहेत ना मी चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आता हा घट्टसर गोळा तयार करून घेतला. आता हा गोळा आपण मुरायसाठी थोडा वेळ ठेवून देऊया. तोपर्यंत चण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी खोबऱ्याचे काप टाकून घेतले, 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, यासोबतच चिरलेलं आलं टाकून घ्यायचं, टोमॅटो टाकून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे अर्धा चमचा मी इथे जिरं देखील टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या सगळ्याची आहे ना एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर मी हे मिक्सरला फिरवून घेते. तर याची या पद्धतीने पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपला हा मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. चला तर मग गॅसवर कढई ठेवून घेऊया. त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या हिशोबाने करू शकता. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेतलं. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतला होता ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर हा सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं, टमाटर जे आहेत ना ते सगळं कच्चंच वापरलं होतं, त्याच्यामुळे हा मसाला आहे तो तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा. एक इथे 5 ते 6 मिनटं मी हा मसाला आहे ना तो चांगला असा परतून घेतलेला आहे. तर आता इथे बघू शकता मसाल्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता मसाला चांगला परतून झाला. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले देखील टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, यासोबतच हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि एक मोठा चमचा भरून मी इथे chana masala टाकलेला आहे. chana masala आवर्जून टाकायचा आहे, याची चव खूप छान येते. तर हे सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे चांगले हे मसाले आहे ना ते चांगले असे मिक्स करून घ्यायचे आणि इथे 2 ते 3 मिनटं हे मसाले आपल्या मसाल्याबरोबर चांगले असे परतून घ्यायचे आहे. तर आता इथे बघू शकता मस्त असा घट्टसर हा मसाला आपला तयार झालेला आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवून थोडंसं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. परत याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आहे ना थोडासा आपण होऊ देऊया, तोपर्यंत जे आपले चणे होते ना ते देखील आपण चेक करून घ्यायचे आहे. तर कुकर थोडासा थंड झाल्यानंतर मी ते काढून घेतलं. आता आपण हे चणे एकदा बघून घेऊया. तर हाताने असं दाबून चेक करून घ्यायचं आहे. तर आपले चणे आहेत ना मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तर दुसरीकडे मसाल्याला देखील मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे मसाला देखील आपला चांगला असा परतून झालेला आहे. तर आता काय करायचं, जे आपले चणे होते ना ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर चणे आहेत ना ते पाण्यासोबतच सगळे टाकून घ्यायचे आहे. तर पाण्यासोबतच हे चणे मी याच्यामध्ये टाकून घेतले आहे. जर तुम्ही एरवी जर बनवत असेल ना तर तुम्ही असे म्हणजे रसेचे जर चणे बनवत असेल तर तुम्ही हे असेच देखील बनवू शकता. चणे आपले शिजलेले आहे, फक्त एका उकळीमध्ये तुम्ही ही भाजी बंद करून तुम्ही हे मस्त रसेदार चण्याची भाजी तयार होते. तर आता आपण पूजेसाठी म्हणजे जर अष्टमी नवमीसाठी बनवत आहे तर आपल्याला थोडे ड्राय पाहिजे, त्याच्यामुळे मी हे सगळं घट्टसर आटवून घेते आहे. तर याच्यामध्ये थोडंसं मी आमचूर पावडर टाकून घेतलं आहे. परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि हे सगळं पाणी आटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. तर मस्त चणे घट्टसर आणि मस्त मसालेदार पाहिजे आहेत, त्याच्यासाठी बघू शकता इथे मस्त असं मी हे सगळं पाणी जे आहे ते आटवून घेतलेलं आहे. तर आता इथे बघू शकता चण्यांना मस्त असा मसाला सगळीकडून असा लागलेला आहे. तर या पद्धतीचे चणे एकदा नक्कीच ट्राय करून बघा, याची चव अप्रतिम लागते. तर अजून याची चव वाढावी यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं गरम झालं याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी याच्यामध्ये टाकून घेतल्या. मिरच्या चांगल्या परतून झाल्यानंतर हे तूप आहे ना आपण या चण्यांवर टाकून घेऊ, म्हणजे याची चव ना अजूनच छान लागते. तर परत एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पुरींबरोबर हा chana masala एकदा नक्की ट्राय करून बघा. जर पूजेला नाही खायचं असेल ना तुम्ही असंच घरी देखील बनवून बघू शकता, खायला खूप छान लागते. एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा आणि हे चण्याची रेसिपी कशी वाटली ते देखील सांगा. तर आता हे साईडला ठेवून घेऊया आणि आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते बघून घेऊया. तर इथे बघू शकता पीठ आपलं मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायचे आहे. तर एक छोटासा गोळा मी याचा तोडून घेते आणि याची एक पुरी लाटून घेणार आहे. तर पुरी आहे ना तुम्ही छोटी किंवा मोठी तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर मी ते मीडियम साईजची ही पुरी तयार करून घेतली. दुसरीकडे तेल देखील आपलं गरम झालेलं आहे आणि गरम गरम तेलांमध्ये मस्त ह्या पुऱ्या आहे ना त्या तळून घ्यायच्या. तर बघू शकता पुऱ्या आहे ना थोड्याशा जास्त वेळ तळून घ्यायच्या, म्हणजे ना मस्त अशा कुरकुरीत राहतात, पुष्कळ वेळपर्यंत त्या नरम पडत नाही. तर इथे बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे. तर आता हे साईडला ठेवून घ्यायच्या. सगळ्या पोळ्या मी या पद्धतीने तळून घेतलेल्या आहे.
तर आपला Navratri चा अष्टमी आणि नवमीचा बेत तयार झालेला आहे चनापुरी. तर एकदा या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. या चण्याची चव ना अप्रतिम लागते. तर बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या देखील आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही म्हणजे पूजेसाठी कोणत्या प्रकारचे चणे बनवतात ते देखील मला नक्कीच कळवा, म्हणजे मी तशी देखील रेसिपी नक्कीच ट्राय करून बघेन. तर आता आपण ही पुरी देखील तोडून बघू शकतो. बघा मस्त अशी टम्म फुगलेली ही आपली पुरी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.